घेतलेली हे जे कॅल्क्युलेटर आहे सगळं नवीन करून घेतलेलं आहे.
माझं नाव सार्थक शेळके आहे. मी शुभम कम्प्युटरमध्ये Diploma in Tally Prime with GSTचा course लावला होता.
आधी नव्हतं याच्यामध्ये.
माझ्या कोर्सला आज 6 महिने पूर्ण झाले आहे. मला टॅलीला 90% मिळाले होते आणि मी आता सगळं काही MS Word, PowerPoint, Excel सगळं मी चालवू शकतो. आणि पहिले मला चालूसुद्धा करता नव्हतं येत, आज मला सगळं येतं. मी सगळं उत्तमपणे करू शकतो. हे मला
MSCITला किती मिळाले तर?
MSCITला 90% मिळाले. नाही नाही, 90 नाही मिळाले मला, 87% मिळाले मला MSCITला.
87.
आणि मी आता माझं MSCITला मला 87% मिळाले आणि टॅलीला मला 90% मिळाले. मला आता असं वाटतं की सगळ्यांनी या क्लासला यावं आणि करिअरचं मार्गदर्शन पण घ्यावं. Thank you.
आणि असं वाटतं की 6 महिन्याच्या प्रवासामध्ये खरंच तुला, आता तू 9वीला आहेस, ते एक प्रवास घेताना एक चांगल्या प्रकारचा अनुभव वाढला आणि कम्प्युटरचं जे नॉलेज आहे खरंच गेन झालं असं वाटतं का?
हां, मला आता खरंच वाटतं की मी आता सगळं काही कम्प्युटरच्या सगळ्या गोष्टी करू शकतो.
पैसे नाही दोन बसायचे दोन ब्रँड
एखादा टास्क दिला तर मी तो 100% पूर्ण करू शकतो.
शाळेमध्ये परफॉर्म करताना कसं करतो? तू 9वीला आहेस आता.
मी आता पहिले मला काहीच जमत नव्हतं, आता शाळेत मी सगळ्यांपेक्षा चांगलं परफॉर्म करतोय.
असे तुम्ही पैसे दोन आणून ₹49,000 द्या.
Wow, excellent, thank you, thank you very much.
दोन डोळ्याची
आणि काही मुलांना काय मेसेज देशील तू समजा जर
आणून दे.
मी असा मेसेज देईन की तुम्ही इकडे
नवीन?
मेसेज देतो, आणून देतो का?
या क्लासला आणि फक्त तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज नाही तर बाहेरचंही नॉलेज भेटेल इकडं.
Okay, thank you, thank you very.